नापणे येथे राज्यातील पहिला ग्लास ब्रिज बारमाही नापणे धबधब्यावर उभारणी. तळकोकणातलं निसर्गरम्य सौंदर्य आता एका नव्या आकर्षणामुळे पर्यटकांना भुरळ घालतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नापणे येथे उभारण्यात आलेला राज्यातील पहिला ग्लास ब्रिज आता चर्चेचा विषय ठरतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यातील बारमाही नापणे धबधब्यावर सरकारच्या रत्नसिंधू योजनेअंतर्गत तब्बल नव्याण्णव लाख सहासष्ट हजार रुपयांच्या खर्चातून हा अनोखा काचेचा पूल उभारण्यात आलाय. या ग्लास ब्रिजवरून निसर्ग सौंदर्याचं विहंगम दर्शन घेता येतं आणि धबधब्याच्या तुषारांचा अनुभवही जवळून घेता येतो. त्यामुळे हा ब्रिज पर्यटकांसाठी नक्कीच सेल्फी पॉईंट ठरत आहे. बावीस मीटर लांब आणि दोन मीटर रुंद असलेला हा पूल छत्तीस मिलीमीटर जाडीच्या काचेचा बनवण्यात आलाय. पुलाच्या बाजूच्या कातळांवर रेखाटलेली प्राणी पक्ष्यांची चित्र आणि सुरुवातीलाच दिसणारा भव्य फुलपाखराचा सेल्फी पॉईंट हे सगळं पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. कोल्हापूर तरळे राष्ट्रीय महामार्गावर नाधवडेपासून अवघ्या सहा किलोमीटर आणि वैभववाडी रेल्वे स्थानकापासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर नापणे धबधबा आणि हा ब्रिज आहे. एकाच वेळी पंचवीस ते तीस पर्यटक या पुलावर फिरू शकतात. फोंडाघाट येथील कंत्राटदार यांनी या ब्रिजचं काम केलं असून उद्घाटनानंतर ब्रिजची देखभाल ग्रामपंचायतीकडे दिली जाणार आहे. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आल्या आहेत, अशी माहिती तेथील स्थानिकांनी दिली. राज्यातील पहिला ग्लास ब्रिज आमच्या गावात उभारण्यात आल्याचा अभिमान आम्हाला आहे, असं मत नापणेचे सरपंच यांनी व्यक्त केलं. धबधब्याच्या ठिकाणी झुलता पूल, चेंजिंग रूम, स्नानगृह व स्वच्छतागृहांसारख्या सुविधा देण्यासाठीही पालकमंत्र्यांकडे प्रस्ताव सादर केला जाणार आहे. तळ कोकणातलं हे नवं पर्यटन केंद्र आता पर्यटकांचं आकर्षण ठरत असून यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधीही वाढणार आहेत. राज्याचा पहिला ग्लास ब्रिज आता निसर्गप्रेमी आणि साहसप्रिय पर्यटकांसाठी एक हॉट डेस्टिनेशन ठरत आहे. नापणे ग्लास ब्रिज कधी भेट देणार? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.